नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण काय पाहणार आहे बघा, मराठी व्याकरण. मराठी व्याकरणचे तीस प्रश्न बघणार आहे. किती? तीस प्रश्न बघणार आहे. जे जे पाठीमागच्या पी वाय क्यू ॲनालिसिसवरून आपण हे तीस प्रश्न कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतात असे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरू करूया वेळ न घालवता. बघा पहिला प्रश्न काय, मुलगा हा शब्द कोणत्या शब्दभेदात येतो? मुलगा हा शब्द कोणत्या शब्दभेदात येतो? बघ ऑप्शन काय आहे, क्रियापद, नाम, क्रियापद, नाम, विशेषण आणि अव्यय. उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तीस पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळतात हे तुम्ही नंतर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही किती प्रश्नांची उत्तर गेस केली किंवा तुमची उत्तर किती बरोबर आली तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघा मुलगा हा शब्द कोणत्या शब्दभेदात येतो? चला उत्तर बघूया आपण काय ह्याचं. मुलगा हा शब्द नाम या भेदात होतो. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? नाम. ऑप्शन क्रमांक बी. म्हणजे व्यक्ती आणि वस्तूचे नाव दर्शवणारा शब्द म्हणजेच काय असतं तर नाम. व्यक्ती किंवा व्य वस्तूचे नाव दर्शवणारा शब्द म्हणजेच काय असतं तर नाम. मुलगा हे काय आहे? नाम आहे, समूहवाचक नाम आहे. त्यामुळं मुलगा आपण स्पेसिफिक नाव असेल तर त्याला विशिष्ट प्रकारचं नाम असं आपण म्हणतो. चला दुसरा प्रश्न बघूया. तो अभ्यास करतो या वाक्यातील क्रियापद ओळखा. आणि तो अभ्यास करतो या वाक्यातील क्रियापद ओळखा. तो अभ्यास करतो, अभ्यास करतो. तर या प्रश्नाचं उत्तर क्रियापद ओळखायचं. आपल्याला काय ओळखायचंय? क्रियापद. चला पटकन उत्तर सांगायचंय. चला ओके डन. चला आपलं उत्तर आहे करतो. क्रियापद काय आहे? करतो. क्रिया दर्शवणारा शब्द म्हणजेच काय असतं तर क्रियापद. करतो हे काय करतोय? क्रिया दर्शवतोय, म्हणून त्याला काय, त्याचं उत्तर काय आहे? करतो. म्हणजे क्रिया दर्शवणारा शब्द म्हणजेच काय असतं तर क्रियापद. बघा तिसरा प्रश्न बघू आपण. सुंदर फूल या शब्दसमूहात सुंदर कोणता शब्दभेद आहे? सुंदर कोणता शब्दभेद? नाम आहे का, क्रियापद आहे, विशेषण आहे की अव्यय आहे? बघा सांगा याचं उत्तर काय आहे? सुंदर. सुंदर फूल या शब्दसमूहात सुंदर हा काय शब्दभेद आहे सांगायचंय. चला उत्तर बघूया. उत्तर आहे विशेषण. सुंदर हे काय आहे तर विशेषण आहे. नामाची विशेषता सांगणारा शब्द म्हणजेच काय असतं तर विशेषण. म्हणजे ही सुंदर फूल आहे. काय सुंदर आहे तर फूल आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगता येते सुंदर, त्यामुळे त्याला काय म्हणायचं? विशेषण. चला चौथा प्रश्न बघूया आपण.
चौथा प्रश्न काय आहे? राम अधिक आलय बरोबर रामालय हा कोणता संधी प्रकार आहे? स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी यापैकी नाही. बघा राम प्लस आलय, राम अधिक आलय बरोबर रामालय झालंय. कशाचा लोप झालाय? बघा काय केलं, राम आलय म्हणजे इथं काय झालंय? स्वर आलाय. आ काय आहे? स्वर आहे. म्हणजे हे कुठली संधी असणार आहे? स्वर संधी. बघा काय स्वर संधी, ऑप्शन क्रमांक ए हे स्वरसंधी ए उत्तर आहे. दोन स्वर एकत्र येऊन बदल होतो त्याला स्वरसंधी म्हणतात. बघा इथं राम, राम मधला अ शेवटी येतो, राम म्हणतो, आपला उच्चार कसा होतो? अ सारखा होतो. आणि ही आ, ह्या दोन्हीचा दोन्हीचा संगम होऊन काय झालं? रामालय. त्याला काय म्हणायचं? स्वर संधी. म्हणजे दोन स्वर जर एकत्र आले तर त्यात बदल जर होत असेल तर त्याला काय म्हणायचं? स्वर संधी. बघा पाचवा प्रश्न काय आहे? राजपुत्र हा कोणता समास आहे? समास ओळखायचा आहे तुला तुम्हाला. द्वंद्व, तत्पुरुष, बहुव्रीही आणि अव्ययभाव. सांगा राजपुत्र हा कोणता समास आहे? तर तत्पुरुष समास. बघा याचं उत्तर काय आहे? तत्पुरुष समास. पहिला शब्द दुसऱ्यावर अवलंबून असतो त्याला काय म्हणायचं? राजपुत्र. पहिला शब्द काय? राज, आणि दुसरं काय? पुत्र. ते तो पहिला राज हा काय? पुत्र आहे. त्या पहिला शब्द दुसऱ्यावर अवलंबून असतो त्याला काय म्हणायचं? तत्पुरुष समास. बघा सहावा प्रश्न काय आहे? मुलांनी खेळ खेळला या वाक्यातील काळ कोणता? खेळला, वर्तमान, भविष्य, भूत आणि सतत. मुलांनी खेळ खेळला काय येणार आहे याचं उत्तर? तर भूत, भूतकाळ म्हणजे भूतकाळ आहे इथं बघा भूतकाळ. कोणता काळ येणार आहे तर भूतकाळ, ऑप्शन क्रमांक थ्री. आधी घडलेली क्रिया आहे त्यामुळे काय याला म्हणायचं? भूतकाळ. घडून गेलेली क्रिया आहे त्यामुळे काय म्हणायचं त्याला? भूतकाळ. सातवा प्रश्न बघा, मी उद्या येईन या वाक्यातील काळ कोणता? मी उद्या येईन, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, अपूर्ण काळ. येईन, येईन आहे त्यामुळे काय घडणार आहे? ती घडणार आहे गोष्ट, त्यामुळे काय म्हणायचं? भविष्यकाळ. कसला आहे? भविष्यकाळ. बघा पुढे घडणारी क्रिया भविष्यकाळ, पुढे घडणार आहे त्यामुळे त्याला काय म्हणायचं? भविष्यकाळ. बघा आठवा प्रश्न काय? मुली हा शब्द कोणत्या वचनात आहे? एकवचन, बहुवचन, उभय आणि यापैकी नाही. मुली.
कुठला आहे तर बहुवचन. कशामध्ये येतं? बहुवचन. म्हणजे आपण एक मुली असं म्हणतो का? अनेक मुली असं म्हणतो, त्यामुळे काय येतं? बहुवचन. एकापेक्षा जास्त संख्या दर्शवतो. मुली, मुली हा एकापेक्षा जास्त संख्या दर्शवतो म्हणून त्याला काय म्हणायचं? बहुवचन. बघा नववा प्रश्न, राजा या शब्दाचे स्त्रीलिंग कोणते? स्त्रीलिंग काय आहे? राजा, राणी, राजी, राजकन्या आणि राजपती. राजाचं स्त्रीलिंगी रूप काय येतं तर राणी. ऑप्शन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए, राजा, राणी. राजा या शब्दाचे प्रचलित स्त्रीलिंगी राणी आहे. चला दहावा प्रश्न बघूया आपण. आनंदी हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? आनंदी नाम, भाववाचक नाम, विशेषण आणि क्रियावाचक क्रियापद. बघा आनंदी हा शब्द कोणत्या प्रकारात येतो तर गुण. आनंद हा गुण दर्शवतो, विशेषण गुण दर्शवतो म्हणून त्याला काय विशेषण येते? ऑप्शन क्रमांक सी ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, विशेषण. आनंदी हा शब्द कोणत्या प्रकारात येतो तर विशेषण. बघा पुस्तकाचे पान या वाक्यातील विभक्ती प्रत्यय ओळखा. चा, चे, ची, चे, चा. पुस्तकाचे पान तर कुठले आहे? ऑप्शन क्रमांक बी चे. पुस्तकाचे विभक्ती प्रत्यय काय लागलेले आहे? चे. संबंध दर्शनव विभक्ती प्रत्यय आहे. बघा बारावा प्रश्न बघा, अति अधिक आनंद अत्यानंद हा कोणता शब्द निर्मित प्रकार आहे? प्रत्यय, उपसर्ग, समास आणि संधी. तर काय? अति आनंद, अत्यानंद कशामध्ये येतं तर त्याचं उपसर्गमध्ये येतं. काय उपसर्ग लागलाय, अति आनंद, अत्यानंद त्याचा झालाय म्हणजे काय? उपसर्ग. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. शब्दाच्या आधी येणारा भाग म्हणजे उपसर्ग असतो. पुढं जर लावलं तर आधी येतो, अति हा आधी येतोय म्हणून त्याला उपसर्ग म्हणायचं, आणि जर शेवटी आला त्याला तर काय म्हणायचं? प्रत्यय. बघा तेरावा प्रश्न काय आहे? हसणे हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? हसणे हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? तर क्रियापद, भाववाचक नाम, विशेषण आणि सर्वनाम. हसणे हा कशामध्ये येतो तर भाववाचक नाम. जो तो काम करतो या वाक्यातील सर्वनाम ओळखा. बघा जो तो काम करतो या वाक्यातील सर काम ऑप्शन आहेत काम करतो, जो तो, तर काय येणार आहे? सर्वनाम कुठला येणार आहे तर जो. नामाबद्दल जो शब्द आपण वापरतो त्याला काय म्हणायचं? सर्वनामाऐवजी वापरलेला शब्द असतो त्याला काय म्हणायचं? सर्वनाम असे म्हणायचं. बघा पंधरावा प्रश्न, आकाशा एवढा हा कोणता अलंकार आहे? रूपक, उपमा, अनुप्रास आणि विरोधाभास. आकाशा एवढा, एवढा, एवढा म्हणजे काय? उपमा दिली आहे ना, उपमा दिली. आकाशा एवढा, उपमा, तुलना स्पष्ट केलेली आहे. आकाशा एवढा, त्यामुळं तो कुठला झाला? उपमा हा अलंकार झाला. बघा, डोळ्यात तेल घालून पाहणे हा का आहे? डोळ्यात तेल घालून पाहणे हे काय आहे? तर म्हण आहे, वाक्यप्रचार, लोकोक्ती आणि शब्दभेद आहे. तर काय वाक्यप्रचार आहे ना. सत्याचा विजय होतो या वाक्याचा प्रकार ओळखा. प्रश्नार्थी, आज्ञार्थी, विधानार्थी आणि उद्गारार्थी. सत्याचा विजय होतो या प्रकारचा काय आहे? तर विधानार्थी वाक्य आहे. कसं आहे? विधानार्थी. साधे विधान आहे, त्यामुळं काय त्याला म्हणायचं? विधानार्थी. आज्ञा केस केली असेल तर आज्ञार्थी, प्रश्नचिन्ह असेल तर प्रश्नार्थी म्हणायचं, उद्गार काढले असतील तर उद्गारार्थी वाक्य म्हणायचं. बघा, तो शाळेत जातो वाक्यातील अव्यय ओळखा. तो शाळेत जातो, शाळा. तो शाळेत जातो या वाक्यातील अव्यय कुठला आहे? तर बघा, तो शाळेत जातो, शाळेत हे काय आहे? रूप न बदलता शब्द म्हणजे अव्यय. रूप न बदलता शब्द आलेला आहे त्याला काय म्हणायचं? अव्यय. शाळेत हा शब्द या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा, दिवस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? दिवस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर रात्र, सकाळ, संध्याकाळ आणि दुपार. विरुद्धार्थी दिवस तर रात्र, विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? रात्र हा येणार आहे. पाणी हा शब्द कोणत्या नामप्रकारात येतो? व्यक्तिवाचक, भाववाचक, द्रव्यवाचक आणि समूहवाचक. तर पाणी हे काय आहे? द्रव आहे, त्यामुळं द्रव्यवाचक मध्ये येतं. चला पुढचा प्रश्न फास्ट घेऊया प्रश्न आपण. मी पुस्तक वाचत आहे या वाक्यातील काळ कोणता? साधा वर्तमान, चालू वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ. मी पुस्तक वाचत आहे, चालू वर चालू क्रिया आहे ना, वाचत आहे, ती चा वाचत आहे, त्यामुळे सध्या चालू क्रिया आहे, त्यामुळे काय आहे ना चालू वर्तमान. बघा बावीसावा प्रश्न, घराघरात हा कोणता संधी प्रकार आहे? स्वरसंधी, व्यंजनसंधी, पुनरुक्ती आणि समास. तर स्वरसंधी, घरा घरात, त्यामुळे ही स्वरसंधी, स्वरांमुळे बदल होतोय त्यांच्यामध्ये, त्यामुळे काय स्वरसंधी. आई वडील हा कोणता समास आहे? द्वंद्व, तत्पुरुष, बहुव्रीही, अव्ययीभाव. तर द्वंद्व, आई वडील दोन्हीही महत्त्वाचे शब्द आहेत, दोन्ही समास शब्द एकत्र येतात, त्यामुळे हे काय आहेत? द्वंद्व समास. दोन्ही आई पण महत्त्वाचे असते आणि वडील पण, त्यामुळे आई वडील आपण असं जोडून शब्द, त्यामुळं हा समास काय आहे? द्वंद्व. बघा, चोवीसावा प्रश्न बघा, विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले या वाक्यातील विभक्ती कोणती? प्रथमा, द्वितीया, चतुर्थी आणि पंचमी. विद्यार्थ्यांना ला ना हे कसे कुठल्या विभक्ती येतं तर चतुर्थी विभक्तीमध्ये येतं. सला सलाते सलानाते हे कोणत्या विभक्ती येतं विभक्तीमध्ये येतं ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचे बघा. चला पंचवीसावा प्रश्न आपला काय बघा, खूप हा शब्द कोणता आहे? खूप विशेषण, क्रियापद, अव्यय आणि नाम. तर खूप काय आहे तर अव्यय, रूप न बदलता शब्द आला आहे त्यामुळे त्याला काय म्हणायचं? अव्यय. शुद्ध वाक्य ओळखा. तो शाळेला जातो, तो शाळेत जातो, तो शाळेत जातो, तो शाळेला जातो. तर काय ना तो शाळेत जातो हे काही योग्य वाक्य आहे. ध्येय हा शब्द कोणत्या नामप्रकारात येतो? भाववाचक, द्रव्यवाचक, व्यक्तिवाचक आणि समूहवाचक. ध्येय, ध्येयामध्ये काय केले? भावना निर्माण झाले ध्येय, त्यामुळे काय भाववाचक नामामध्ये येतं हे. बघा, मी आणि तू हा कोणता समास आहे? मी आणि तू म्हणजे द्वंद्व समास आहे. दोन्ही शब्दांना समान महत्त्व आहे. जसं की आई वडील, आई वडील हे दोन्ही भाजी भाकरी दोन्हीही शब्दांना काय आहे ते भाजी भाकरी हा सुद्धा काय आहे द्वंद्व समास आहे. त्यामुळं मी आणि मी आणि तू हा कोणता समास आहे तर द्वंद्व समास आहे. लहान या शब्दाचा विरुद्ध शब्द कोणता? लहान तर मोठा, त्याचा विरुद्धार्थी शब्द काय? मोठा. पुस्तक वाच हे कोणते वाक्य आहे? पुस्तक वाच काय केली? आज्ञा केली ना, आज्ञार्थी वाक्य आहे. अशा प्रकारे आज आपण काय केलं, तीस प्रश्न व्याकरणावर आधारित बघितलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पुढचा कोणता व्हिडिओ पाहिजे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. चला तर आपण आज इथेच थांबूया. धन्यवाद.